प्रेमात जातपात धर्म पाहिले जात नाही असं आपण नेहमीच म्हणतो. मात्र आता यासोबतच प्रेमात लिंगभेद सुद्धा पाहिला जात नाही. लिंगभेदापुढे जाऊन एका युवकाने तृतीयपंथीय युवकाशी विवाह केला व विशेष म्हणजे या विवाहाला कुटुंबातील मंडळींची सहमती आहे. तृतीयपंथी म्हटलं की आजही समाजाचा दृष्टिकोन त्यांच्याकडे पाहण्याचा नकारात्मकच आहे. स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार या दोघांचा विवाह सोहळा पार पडला.
amravati शहरात असलेल्या उत्तमनगर परिसरात राहणाऱ्या तृतीयपंथी निकू या तृतीयपंथीयाची बडनेरा मार्गावरील गोंडबाबा मंदिरात चेतन नासरे या नावाच्या युवकाशी अचानक भेट झाली आणि वारंवार भेटीमुळे दोघांमध्ये प्रेमाचे अंकुर फुलू लागले. पुढे या दोघांनीही विवाह करण्याचा निर्णय घेतला. तब्बल 2.5 वर्षांपर्यंत सोबत मैत्रीत राहिल्यानंतर अखेर चेतन व निकू यांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला चेतनच्या आई-वडिलांनी सुद्धा मंजुरी दिली आणि सर्व कुटुंबियांच्या साक्षीने amravatiमध्ये हा आगळा वेगळा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडण्याकरिता सामाजिक कार्यकर्त्या रजिया सुलताना समोर आल्यात. समाजात ट्रान्सजेंडरच्या बाजूने बदल होताना दिसत असल्याचे समाधान सुलताना यांनी व्यक्त केले. या आगळ्या वेगळ्या विवाहाची amravatiमध्ये सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
त्या सगळ्या लोकांना मंजूर होतं काय आणि तुम्हाला कसं सपोर्ट केलं?
हो, थोडी अडचणी येतात. सर्वप्रथम सर्वांना माझ्या इकडून जय भीम. एक मी ट्रान्सजेंडर आहे, मान्य आहे, पण चेतनच्या आईवडिलांनी मला अपनावून खूप छान केलं, तर मला पण जगण्याचा अधिकार आहे. माझी अशीच विनंती आहे का
चेतनच्या आईवडिलांना माहित होतं सगळं?
चेतनच्या आईवडिलांना सर्व माहिती होतं.
ठीक. आणि तुम्ही दोघांनी निर्णय घेतला आता?
आम्ही दोघांचा निर्णय घेतला तर आम्ही दोघं पण मॅरेज करणार.
कुटुंबियांनी सुरुवातीला काही विरोध करायचा प्रयत्न केला?
नाही.
नाही ना, दोन्ही?
नाही, दोन्ही पार्टी राजी होती.
या निमित्तानं तुम्ही काय सांगू इच्छा समाजाला?
की मी समाजाला हेच सांगू इच्छिते की मला पण जगण्याचा अधिकार दिला आहे.
ठीक आहे. काय ना?
निकू चिंचखेडे.
आणि तुम्ही लग्न करण्यापर्यंत कसा निर्णय कसा म्हणजे कधी घेतला आणि काय झालं?
एकदम 2.5 वर्ष झालेले होते. 2.5 वर्षानंतर पहिली पहिली भेट आमची गोंडबाबावर झाली, गोडाऊनवर. त्याच्यानंतर भेटणं मग फोनवर बोलणं गिलणं चालू झालं. त्यानंतर मग धीरे धीरे 2.5 वर्ष झाले. मग 2.5 वर्ष झाल्याच्यानंतर मग डायरेक्ट ठरलं लग्न करून घ्यायचं असं.
तुम्हाला माहित होतं सगळं?
हो, सगळंच मला.
अच्छा. घरच्यांनी विरोध केला?
नाही, काहीच नाही.
घरच्यांनी काय म्हटलं?
करा, करून घ्या बा, तुम्हाला तुला पटत असेल तर करून घ्या लग्न. राजी आहे.
तुम्ही दोघं खुश आहात?
हां.
काय नाव तुमचं?
चेतन नासरे.
चेतन
नासरे.
तर तुम्ही एक आगळं वेगळं लग्न या ठिकाणी लावून दिलं, कसं नेमकं हा प्रयत्न केला तुम्ही आणि कसं सक्सेस करून?
नाही, खरं म्हणजे चेतनचं मनापासून अभिनंदन करते मी आणि सगळ्यांनी जो सपोर्ट आहे त्यांचा पण, म्हणजे एक म्हणून एक आतापर्यंत आपण जातीच्या पलीकडची लग्न बघितली, धर्माच्या पलीकडची लग्न बघितली, पण एक लिंगाच्या पलीकडचं लग्न हे आपण पहिल्यांदा बघतोय. आणि मला असं वाटतंय प्रेमामध्ये जात, धर्म, लिंग याहीपेक्षा माणुसकी आणि मानवता ही सगळ्यात मोठं आपल्याला म्हणावं लागलंय आणि प्रेमाला हे ह्याचं कशाचं काही बंधन नसतं. आणि सगळ्यात एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून आणि एक बदल प्रवर्तक म्हणून मला आनंद या गोष्टीचा होतो की ट्रान्सजेंडरच्या बाजूनी बदल प्रवर्तक म्हणून समाजामध्ये वाढती संख्या आहे आणि ती अशीच वाढत राहणार आहे. त्याच्यामुळं यांच्या जगण्यामध्ये स्वाभिमान येईल निश्चितच आणि समाजाचं, चेतनचं, चेतनच्या परिवाराचं मनापासून अभिनंदन करते मी.